शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात एकशे अठ्याहत्तर झाल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात पाचशे शहात्तर तर विदर्भात झाल्या समजा आणि लोक की किंवा विनाकारण करतो मी एक शेतकरी या मी आता झालं माझं शेती करत नाही पुरं करते काही पुरत नाही भाऊ शेतीले मालाला भाव पाहिजे शेतीच्या मालाला भाव पाहिजे हे हो, काय हो काय देऊन राहिले त्याच्यासाठी काय योजना बाहेर बाहेर येत नाही पाहिजे स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोळीच नाही हे बा शेतकरी जर झगला तर लोकशाही जगल बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो शेतकरी जगला तर लोकशाही जगल नाही तर लोकशाही खतम होईल या देशात हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे ही बंजरी आहे जाती हो भाऊ तुमे म्हणजे आज सगळ्या जातीपाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे चौदा तारखेला पक्षाचा काय पक्षाचा काय शेतकरी शेतकऱ्याची अवलाद सगळेच आहे ना तुम्ही आम्ही हे आमदार खासदार झाले तर का शेतकऱ्याचे पोरण आहेत का बरोबर आहे मग शेती शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रश्न उपस्थित केला पाहिजे आज आमच्या गावात नाही याच्या इथं अजून सोयाबीन तूर तशीच करून आहे मग चार हजार साडेचार हजार काय उत्पन्न आहे उत्पन्न चा काय भाव मिळून राहिला खर्च किती होऊन राहिला शेतकऱ्याचा नाही का रोज ना तसेच करू नाही शेतकऱ्याचे गहान शेतकरी आहे जाऊन आले मग आज घरच बी पेरलं लोकांना आमच्या गावात पूर्ण लोक हा काय करणार नियोजन सगळ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही एक भाव करा भटू सपो तुमचा आशीर्वाद